सोलापुरात वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जनआक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. वंचित बहुजन आघाडीचे नेते सुजात आंबेडकर यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत आश्चर्यकारक शहात्तर लाख मतदान वाढीच्या विरोधात तसेच सामाजिक न्याय विभागाचा निधी इतरत्र वळवल्याच्या निषेधार्थ तसेच अनुसूचित जाती जमातीचा निधी इतरत्र वळवता येऊ नये यासाठी कायदा करावा, या संदर्भात महाराष्ट्र शासनाने श्वेतपत्रिका काढावी, यासाठी सोलापुरात तेवीस जून रोजी सकाळी अकरा वाजता वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. मोर्चासाठी सांगोल्यातून हजारो कार्यकर्ते घेऊन जाणार असल्याचे वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष विनोद उबाळे यांनी सांगितले.
सोमवार दिनांक तेवीस जून रोजी वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते, युथ आयकॉन आदरणीय सुजातदादा आंबेडकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर येथे भव्य अशा जन आक्रोश मोर्चाचे आयोजन केले आहे. सदरच्या मोर्चातील प्रमुख मागण्या म्हणजे झालेल्या विधानसभा निवडणुकीत संध्याकाळी पाच नंतर वाढलेले शहात्तर लाख मतदान, तसेच येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या बॅलेट पेपरवरती घ्याव्यात या मागणीसाठी, तसेच तसेच सामाजिक न्याय विभागाने एस सी एस टीचा जो निधी इतरस्त वळविला आहे त्याचा निषेध म्हणून सदरचा मोर्चा आयोजित केला आहे. तरी मी वंचित बहुजन आघाडीचा तालुका अध्यक्ष या नात्याने सांगोला तालुक्यातील तमाम वंचित बहुजन आघाडी प्रेमी तसेच आंबेडकरी चळवळीत काम करण्या करणाऱ्या कार्यकर्त्यांना विनंती करतो की उद्याच्या मोर्चात प्रचंड मोठ्या संख्येने उपस्थित.
सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी sangolaleader या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.
Abhilasha Ply Glass and Hardware, Junoni.